तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं VJ Graphics Design या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत इंदिरा एकादशी निमित्त पोस्टर डिझाईन. तर पहिल्यांदा आपल्याला काय करायचं, आपलं जे फोटोशॉप आहे ते आपण या ठिकाणी ओपन करून घेतलेलं आहे आणि तुम्ही या ठिकाणी बघू शकता साईज आपण किती घेतलेली आहे. साईज चेक करायची असेल तर इथे वरती इमेजवरती क्लिक करून इथे इमेज साईजमध्ये जायचं आहे आणि इथे तुम्ही बघू शकता पिक्सेलमध्ये जे विड्थ आहे ते आपण 2000 पिक्सेल्स घेतलेले आहे आणि जे हाईट आहे ते आपण 2500 घेतलेले आहे. तर इथून तुम्ही चेक करू शकता की आपण कोणत्या साईजमध्ये घेतलेला आहे. झाल्यानंतर तुम्ही बघू शकता आपण या ठिकाणी एक बॅकग्राऊंड ॲड केलेला आहे. जे इमेज आहे ही पंढरपूरची इमेज आहे, हे आपण डाउनलोड केलेली आहे क्रोमवरून आणि याला आपण थोडा ब्लर इफेक्ट असा दिलेला आहे. तर इफेक्ट पण आपण इथे फिल्टरमध्ये जाऊन ग्लोशन ब्लरमध्ये जाऊन ग्लोशन ब्लर इथे मी क्लिक केलेलं आहे. इथे क्लिक करून फिल्टरमध्ये जाऊन ग्लोशन ब्लरवरती क्लिक करून तुम्ही ज्या बघू शकताय आपण या ठिकाणी फिल्टर लावलेला आहे. आणि नंतर आपण एक या ठिकाणी तुम्ही बघू शकता एक कमान ॲड केलेली आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता. हे सगळं मटेरियल तुम्हाला आपलं क्रोमवरून डाउनलोड केलेलं आहे आणि याची तुम्हाला फ्री PSD file पण भेटणार आहे. तुम्हाला कशी एडिट करायची तशी पण तुम्ही एडिट करू शकता, खाली लेबल वगैरे लावू शकता. ते तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपण या ठिकाणी एक कमान लावलेली आहे. नंतर आपले जे मेन PNG आहे पांडुरंगाची ते पण आपण या ठिकाणी ॲड केलेली आहे. ॲड करून खालनं PNG add करून खालनं ब्रश वगैरे मारला आहे. येथे ब्रशचं ऑप्शन आहे, येथून तुम्ही बघू शकता. येथून आपण ब्रश वगैरे पण मारू शकतो. ब्रश मारल्याच्या नंतर आपलं जे मेन टेक्स्ट आहे इंदिरा एकादशी तुम्ही बघू शकता. मस्तपैकी आपण टेक्स्ट पण या ठिकाणी ॲड करून घेतलेला आहे. टेक्स्ट ॲड झाल्यानंतर इथं तुम्ही शुभेच्छाचे एक आपण टेक्स्ट या ठिकाणी टाकायचा आहे. टेक्स्ट टाईपला तो टूल सिलेक्ट करून आपण टेक्स्ट हा टाकू शकतो. निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. आणि त्यानंतर आपण एक फुलांची पण या ठिकाणी PNG आपण ॲड केलेली आहे. तुम्ही बघू शकता कसं दिसतंय ते. इंदिरा एकादशी निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. मस्त तुम्ही बघू शकता फुलाची क्वालिटी वगैरे. तर बघू शकता तुम्ही आपला डिझाईन एकदम सोप्या पद्धतीने आपण या ठिकाणी केलेला आहे. तुम्ही पण करू शकता आणि ह्याची तुम्हाला फ्री PSD पण भेटणार आहे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे फ्री PSD, तिथून डाउनलोड करायची आहे. तुम्हाला हवी तशी एडिट करायची आहे आणि व्हिडिओ कसा वाटला आहे ते कमेंट करून नक्की सांगायचे. आणि डिझाईन झाल्यानंतर लास्टला आपला लोगो ॲड करून घ्यायचा आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो कशी वाटली डिझाईन नक्की सांगा. चलाच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.